दारूमुळे खरं म्हणजे 80 विविध प्रकारचे रोग होतात, पण त्यांची यादी सांगायची जागा नाही. पण जे सगळ्यात जास्त प्रमुख ज्याच्यामुळे मृत्यू होतात, लिव्हर सिरोसिस 1,40,000 मृत्यू, रस्त्यावरचे रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट्स आणि इंजुरीज 92,000 मृत्यू आणि कॅन्सर 30,000 मृत्यू. याशिवाय मृत्यू होत नसले तत्काळ तरी दारूमुळे ब्लड प्रेशर वाढतं, हायपरटेन्शन, दारूमुळे हृदयरोग होतो, दारूमुळे स्ट्रोक होतो, दारूमुळे डिप्रेशन होतं, दारूमुळे वेडेपण होतं, दारूमुळे अपघात तर होतातच, पण दारूमुळे आत्महत्याही घडतात, दारूमुळे एपिलेप्सी होत. यादी लांब किती सांगू शकतो मी तुम्हाला. म्हणून भारतामध्येच दरवर्षी दरवर्षी 2,64,000 मृत्यू दारूमुळे होतात असं WHO म्हणत आहे. म्हणून त्या स्पुरियस अल्कोहोलमुळे तमिळनाडूमध्ये जे 54 मृत्यू झाले ते दुःखदायक, व्हायला नको, पण त्याची नॅशनल हेडलाईन होते आहे. खरं म्हणजे अल्कोहोलचे मृत्यू याची 1 लक्ष वेळा नॅशनल हेडलाईन व्हायला पाहिजे. इतके मृत्यू रोज अल्कोहोलमुळे भारतात होतात आहे. याचं एक कारण असं की भारतात किती लोक दारू पितात. एक काळ असा होता की भारतामध्ये दारू पिणं विशेषतः सुशिक्षित समाजामध्ये चांगलं नाही मानलं जायचं. साहेबी समाज सोडून देऊ आपण, पण महाराष्ट्रातला जो मध्यम वर्ग होता त्याच्यामध्ये दारू पिणं हे हानिकारक आहे, वाईट सवयी लागतात वगैरे वगैरे. पण याच्यामध्ये जर तुम्ही बघाल, WHOची आकडेवारी आहे, सॉरी, प्रिव्हॅलन्स ऑफ ड्रिंकिंग म्हणजे किती टक्के लोक दारू पितात. तुम्ही दारू पिता का हा प्रश्न विचारला तर किती जण हो म्हणतात, किती नाही म्हणतात. तर 51% पुरुष भारतातले आता दारू प्यायला लागले आहेत, 25% स्त्रिया दारू प्यायला लागलेल्या आहेत आणि दोन्ही मिळून 39% भारतीय लोकसंख्या 15 वर्षाच्या वरच्या वयोगटाची दारू पिते. याचा अर्थ असा झाला, भारताची 140 कोटी लोकसंख्या धरली आणि त्याच्यामधले 15 वर्षाचे वयस्क ढोबळमानाने जर आपण 100 कोटी धरले तर 39 कोटी लोक भारतातले आता दारू पितात. हा आकडा 40 वर्षापूर्वी भारतातले 19% लोक दारू प्यायचे. WHOच्या आकडेवारीनुसार 1981 साली 19% दारू प्यायचे, आता भारतातले 39% लोक दारू पितात. आणि किती पितात? तर दारू पिण्याचं प्रमाण मोजण्यासाठी आता काय, दारू वाईनमध्ये कमी, बिअरमध्ये कमी असते, वाईनमध्ये थोडी जास्त असते, व्हिस्कीमध्ये अजून जास्त असते. मग कसं मोजायचं? म्हणून मोजण्यासाठी ॲब्सोल्यूट अल्कोहोल हे म्हणजे 100% अल्कोहोल जे असेल ते किती प्यायला जातं लिटरमध्ये मोजलं जातं. किती लिटर्स ऑफ ॲब्सोल्यूट अल्कोहोल, हे जगभर अल्कोहोल किती वापर होतो हे मोजण्याचं युनिट आहे.
समजण्याला सोपं जावं म्हणून सांगतो की 1 लिटर ॲब्सोल्यूट अल्कोहोल म्हणजे ढोबळ मानाने 100 पेग दारू. एक पेग दारू म्हणजे ढोबळ मानाने 10 ग्रॅम दारू असते, म्हणून 1 लिटर म्हणजे 100 पेग असं तुम्ही त्याचं मनामध्ये अनुवाद करू शकता. तर बघा तुम्ही, 15 वर्षाच्या वरची जी माणसं आहेत ती पुरुष वर्ष 2000, निळा जो बार आहे तो पुरुषांचा, 3.6 लिटर पीत होते वर्षाला अल्कोहोल, आता 9 लिटर प्यायला लागले, म्हणजे 900 पेग घ्यायला लागले. स्त्रिया सरासरी भारतातल्या 0.75 लिटर दारू पित होत्या, आता जवळजवळ 2 लिटर दारू प्यायला लागलेले आहे, म्हणजे 200 पेग. आणि लक्षात घ्या, ही सरासरी आहे. आणि आता सगळेजण पित नाहीत, म्हणून जे फक्त दारू पिणारे जे आहेत 39% आपण पाहिलं, 51% पुरुष आणि 25% स्त्रिया. जे पिणारे आहेत ते किती पितात? तर पुरुष वर्षाला 18 लिटर दारू पितात, म्हणजे 1800 पेग, आणि स्त्रिया 6.6 म्हणजे लिटर दारू पितात. दोन्ही मिळून जवळपास सरासरी 15 लिटर दारू वर्षाला, 1500 पेग, हे पिणाऱ्यांमधलं प्रमाण आहे. आणि म्हणून त्याचा परिणाम काय झालेला आहे, तर बाकी तर अनेक मृत्यू वगैरे आपण पाहिले, रोगराई पाहिली. सगळ्यात जास्त ज्या गडचिरोलीच्या बाया पोरल्याच्या म्हणत होता की माझा दारुडा नवरा केव्हा मरेल मी वाट पाहते आहे, तर ते जे आहे त्याला अल्कोहोल डिपेंडन्स असा शब्द आहे, ज्याला आपण सहसा व्यसन हा शब्द वापरतो, पण व्यसन हा लूज शब्द झाला, त्याच्यामध्ये अनेक रेंज येते. पण अल्कोहोल डिपेंडन्स म्हणजे दारूवरती एवढं अवलंबन की सकाळ उठली तर मला थरकाप व्हायला लागतो, दारूचा पहिला ग्लास घ्यावा लागतो, आणि दारू नाही प्यालो तर मला कोणतंच काम करता येत नाही, मला सतत दारूची आठवण येते, दारू प्यावी लागते, इतकं माझं अवलंबन दारू. गाडी जशी पेट्रोलवर चालते तसं माणसाचं शरीर आणि मेंदू जेव्हा दारूवर चालायला लागतं ते डिपेंडन्स झालं, अवलंबन झालं. हे दारूच्या व्यसनातला हा सगळ्यात तीव्र स्टेज झाली. भारतामधले 7% पुरुष सध्या अल्कोहोल डिपेंडंट आहेत आणि जवळजवळ 0.5% स्त्रिया या अल्कोहोल डिपेंडंट आहेत. याला जर आपण आकड्यामध्ये परिवर्तित केलं तर याचा अर्थ असा होईल की भारतामध्ये 4 कोटी वयस्क हे दारू डिपेंडंट आहेत.